श्री क्षेत्र नांदूर शिंगोटे येथे रेणुकामाता मंदिर पटांगणात भव्य रेणुकामाता नवरात्र उत्सवानिमित्ताने कीर्तन महोत्सवाचे आयोजन. सोमवार दिनांक 22 सप्टेंबर रोजी सायंकाळी 6 वाजता घटस्थापना. 23 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर भव्य कीर्तन महोत्सव. 10 दिवसीय कीर्तन महोत्सवात विविध नामवंत कीर्तनकारांची कीर्तन सेवा, त्याचबरोबर ग्रामस्थांच्या वतीने दररोज महाप्रसादाचंही आयोजन. 2 ऑक्टोबर रोजी हरिभक्त परायण समाधान महाराज भुजेकर यांच्या काल्याच्या कीर्तनाने कीर्तन महोत्सवाची भव्य सांगता. समस्त ग्रामस्थ भजनी मंडळ नांदूर शिंगोटे यांच्या वतीने महाप्रसादाचं आयोजन. दैनंदिन कार्यक्रमात रोज सकाळी 8:30 व सायंकाळी 6 वाजता महाआरती. नांदूर शिंगोटेसह पंचक्रोशीतील ग्रामस्थांना कीर्तन महोत्सवाचे आग्रहाचे आमंत्रण. समस्त ग्रामस्थ व भजनी मंडळ नांदूर शिंगोटे, तालुका सिन्नर, जिल्हा नाशिक. रेणुकामाता नवरात्र उत्सवानिमित्ताने नांदूर शिंगोटे येथे 22 सप्टेंबर ते 2 ऑक्टोबर भव्य कीर्तन महोत्सव.